एकदा शाहू महाराजांची जयंती ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंट मध्ये झाली नव्हती हे मी सुरुवात केलेली मला हे पूर्ण तो शिकवत आहे मला एकतर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासिन भटकळ हा अतिरेकी होता अतिरेकी आहे इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जन्मन बेकरी जो बॉम्ब स्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणजे त्याचा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासीन भटकर विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे थोडा मोठा अतिरिक्त राहिलाय कुठे विशाळगड व किल्ल्यावर आणि मला शिकवतात पुरोगामी तो काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय परोग माहित मला पूर्णपणे माहित आहे गटकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत रायगड किल्ल्याचं आहे तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तो पाच कोटी रुपये मी विशाळगडला दिले पुरातन खात्याच्या माध्यमातून रांगणा जिथं तारा राणेंचं वास्तव तिथं होत ते पाच कोटी सुद्धा उडी दिले नाहीत माझ्या प्रयत्नातून गटकोट किल्ल्याच्या खताच्या माध्यमातून दिले हे दिसलं नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको ते निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी तुम्हाला दीड वर्ष पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबहुना आणि इथल्या नेत्यांना दिसून नाही का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही जे तुम्हाला माहित होतं मध्ये का तुम्ही यंत्रणा लावली नाही दाखवणार आहे शिवभक्त कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे अडचणीत आहे म्हणजे बघायला लागला ना, ना काय चाललंय अत्य विशाळ गडवर ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज तारा राणींचं वास्तव्य होत अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा दलितपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगामीत्व काढालेलं आहे हो तुम्ही स्वतः तुमचं पूर्ण महत्व काय तुम्ही स्वतः चिंतन करा कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केले तरी जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर